गुड मॉर्निंग, सुप्रभात. मातरम. तर आला उशिरा जायचं आहे, त्याच्यामुळे मी आज लाईव्ह घेतलेले आहे. तर या सर्वजण बोलू आपण. खूप खूप स्वागत आहे तुमच्या सर्वांचं. वंदे मातरम. आशिष झांबरे, खूप खूप स्वागत आहे.
Good morning Meena Shirsat, good morning. ताई नाश्ता झाला का नाही? फक्त आंघोळ, मेडिटेशन ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. अजून नाश्ता, दूधसुद्धा गरम केलेलं नाही आहे. तर आता लाईव्ह करता करता दूध गरम करणार आहे, चहा करणार आहे, नाश्ता करणार आहे आणि स्वयंपाक पण करणार आहे. तर आज मी पनीर मटरची भाजी करणार आहे, लाईव्हलाच करेल सोबतच, आणि साबुदाण्याची खीर करणार आहे आणि चपाती भात. असं एकंदरीत दुपारचा पण बेत आहे. तर दुपारच्या नंतर मला जायचं आहे, तर त्याच्यामुळे मी निवांत आहे आज. तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे की ज्यावेळेला निवांत असते त्यावेळेला मी लाईव्ह घेते. तर चला आपण बरेचसे काही पर्सनल गोष्टी यूट्यूबवर काय चालले त्याही डिस्कस करूया, पर्सनल गोष्टी डिस्कस करूया, सामाजिक राजकीय गोष्टीसुद्धा डिस्कस करूया आणि गप्पा मारूया. तर सर्वजण लवकर या. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग सर्वांना खूप खूप स्वागत आहे. वंदे मातरम. तर सर्वप्रथम सांगते की तुम्ही सगळेजण बघत असाल माझ्या नाकातला मोती हा दिसत नसेल तुम्हाला, तर तो हरवलेला आहे मोती. तुम्हा सर्वांनाच माहिती आहे की दोन तीन दिवसापूर्वी मला भरपूर सर्दी वगैरे झालेली आणि ते सर्दी झाल्यामुळे मी तो कुठे काढून ठेवला आहे मलाच आठवत नाही आहे. तो सो तो सापडेल नक्कीच, कारण का की तो मला आठवत नाही आहे म्हणून तो हरवला आहे, परंतु नक्कीच मला तो सापडेल माझा हरवलेला मोती. तर I hope, वाट बघूया, आपण प्रयत्न करूया शोधायचा. तर मी शोधण्याचा प्रयत्न करते. मी काल भरपूर शोधलं <laughs> पण मला सापडला नाही, पण ठीक आहे, सापडेल अशी अपेक्षा ठेवूया नाकातला मोती. आणि नाही जरी सापडला तरी आपण दुसरा नवीन घेऊया, काहीच प्रॉब्लेम नाही. ऑप्शन, प्रत्येक गोष्टीला ऑप्शन हे उपलब्ध आहेत. ताई साबुदाणा खिचडी खाल्ल्या खायला या. तू साबुदाणा खिचडी खा, मी ना मी साबुदाणा खीर बनवणार आहे आज. <laughs> तर तू साबुदाणा खिचडी खा. तर चला आपण गप्पा मारता मारता आपली कामं पण करूया. तर खूप खूप स्वागत आहे तुमच्या सर्वांचं. ओके, तर आपण दूध गरम करूया. दूध बघा चंदाने आणून दिलं मला. चंदा आमच्या इकडे कॉ बिल्डिंगमध्ये सफाई कामगार आहे. ओके, चला.
दूध गरम करूया पहिल्यांदा. खाली कढई. ओके ताई, साबुदाणा खिचडी खायला या. नाही, साबुदाणा खिचडी तुम्ही खा, एन्जॉय करा. मी साबुदाणा खीर बनवणार आहे आता. या तो ये ज़मीं झुक जाए, आसमां झुक जाए, तेरा चेहरा जब नजर आए है, कहाँ तेरा चेहरा.